तापमान वाढणार, जग बुडण्याची शक्यता, कारण मानवनिर्मित चुकांमुळे पृथ्वीचा अंत जवळ आलाय की काय असा सवाल उपस्थित होतोय. माणसाच्या जीवावर बेतणारी उष्णता असणार आहे. जागतिक हवामान संघटनेनं हा इशारा दिलाय. गेल्या काही वर्षापासून तापमानात सातत्यानं वाढ होतीये, मात्र येत्या काळात परिस्थिती आणखी गंभीर बनणार आहे, कारण पृथ्वीचं तापमान एक पूर्णांक पाच टक्क्यांनी वाढेल असा इशारा जागतिक हवामान संघटनेनं दिलाय. यामुळे मानवी आरोग्यावर विपरीत परिणाम होणार आहे. यासाठीच वेळीच योग्य पावलं उचलणं आवश्यक आहे. पाहूया.
जगाची चिंता वाढवणारी माहिती समोर आली आहे. जीवघेण्या उष्णतेसाठी तयार राहण्याचा इशारा जागतिक हवामान संघटनेनं दिलाय. येत्या पाच वर्षात पृथ्वीचं तापमान एक पूर्णांक पाच टक्क्यांनी वाढेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे जगासमोर एक नवं संकट उभं राहिलंय. दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकोणतीस या पाच वर्षांमध्ये पृथ्वीचं तापमान एक पूर्णांक पाच टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. जागतिक हवामान संघटनेनं हा इशारा दिलाय. तापमान वाढल्यास पृथ्वीवरच्या जीवसृष्टीसाठी धोक्याची घंटा असेल. मानवी आरोग्यावर याचे विपरीत परिणाम होतील. सामाजिक, आर्थिक आणि शाश्वत विकासासाठी तापमान वाढ मारक ठरेल. तापमान वाढणार असल्यामुळे आतापासूनच उपाययोजना करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. पृथ्वीचं तापमान एक पूर्णांक पाच टक्क्यांनी वाढलं तर नेमकं काय होईल ते सुद्धा जाणून घेऊयात. उष्णतेची लाट अधिक तीव्र होईल. उष्माघातानं मृत्यू वाढतील. पूर, दुष्काळ आणि चक्रीवादळांची तीव्रता वाढेल. जंगलांना आगी लागण्याच्या घटना वाढतील. किनारपट्टीचे भाग जलमय होतील. उष्णता वाढल्यानं नागरिक स्थलांतर करतील. कृषी क्षेत्रावर परिणाम होईल. परिणामी उपासमार वाढू शकते. विकसनशील देश आणि गरिबांवर याचा अधिक परिणाम होईल. गेल्या अनेक वर्षांमध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये क्रांती झाली आहे. विकास झाला पण पर्यावरणाची अमाप हानी झाली आहे. त्याचेच हे परिणाम येत्या काळात आपल्याला भोगावे लागणार आहेत. ही धोक्याची घंटा समजून येत्या काळात तापमान कमी करण्याचं उद्दिष्ट ठेवून या दृष्टीनं पावलं उचलणं गरजेचं आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.